RANGTARA NEWS, bell icon दाबायला विसरू नका. निर्भीड आणि निष्पक्ष RANGTARA NEWS.
हां, आज तुम्ही इथे जे भोपळ्याचं बी लावलेलं आहे किंवा हे भोपळा जे शेतात आज एवढे मोठे मोठे भोपळे आहेत, हा एकंदरीत भोपळ्याचा काय प्रकार आहे किंवा कोणत्या प्रकारचा हा भोपळा आहे, कोणती जात आहे?
ही आपला काळा भोपळा आहे, डांगरी डांगरी भोपळा आहे. साधारण आम्ही पुण्याला पाठवतो. पुण्याला पाठवल्यानंतर काय साधारण 10-12 रुपये ते 15 रुपयापर्यंत जातो. 1-2 महिने झाले लावलेला.
हे किती भरतो हा भोपळा, एक भोपळा?
साधारण 10 एक किलो भरतो. जसं वावर असेल, खत पाणी घालेल असं या पद्धतीने.
मग आता हा तुमच्या पायाखाली जो भोपळा आहे, हा भोपळा एवढा मोठा आहे की ह्या भोपळ्याची काय म्हणजे किती अंदाजे किती भरू शकतो हा भोपळा?
साधारण तरी 12 ते 13 किलो भरणार हा भोपळा.
ओके, म्हणजे अजून तसाही तो लहानच आहे का?
लहान लहान तसा तो लहान आहे.
अच्छा. याचा किती शेवट, अगदी शेवट किती मोठा भोपळा झालेला आहे तुमच्यात?
साधारण 15 किलोपर्यंत झालेला आहे.
आणि हे किती महिन्याचं बियाणं आहे?
हे साधारण 2.5 महिन्याचं बियाणं बी आहे.
ओके. शेत कुठल्या ठिकाणी तुमचं हे शेत आहे?
सोळशी सोळशी रोडला, वेळेपासून सोळशी घाटापर्यंत शेत आहे.
नाव काय तुमचं?
मोहन नलवडे.
तुम्ही इथंच राहता?
वेळ्यामध्ये राहतो.